नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम पुढील भागाच्या प्रोमोमध्ये वसुंधरा कोणाला तरी फोनवरती बोलत असते, कारण वसुंधरांचा प्रत्येकाकडे वशिला असतोच. त्यानंतर वसुंधरा म्हणत असते, मी तुम्हाला काढायला सांगितलेली माहिती लवकरात लवकर काढा. मला त्या नंदनीला खूप मोठं सरप्राईज द्यायचं आहे आणि असा धक्का द्यायचा आहे की ती आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. काव्या गेस्ट रूममध्ये राहायला गेल्यापासून पार्थचा जीव मात्र खालीवर होत आहे. पार्थ काव्याच्या पाठीमागे फिरत असतो आणि तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि काव्याचा तो घट्ट हात त्याच्या हाताने धरतो. त्यानंतर काव्या म्हणत असते, माझा हात कशाला धरलाय तुम्ही पार्थ, प्लीज जा तुम्ही इथून, मला आणखीन कोणताच प्रॉब्लेम माझ्या आयुष्यात नकोय, प्लीज, खूप मोठे प्रॉब्लेम झालेत माझ्या आयुष्यात. काव्या, असा कोणता प्रॉब्लेम झालाय जो तुम्ही माझ्याशी शेअर नाही करू शकत, सांगा मला, काय आहे तुमच्या मनामध्ये. तेवढ्यात बाहेरून कोणीतरी आलेलं आहे. पार्थ आणि काव्या दोघेही दाराकडे पाहतात तर तिथे माननी आलेली आहे. माननीला काव्याला पाहून प्रचंड राग येतो आहे आणि काव्याचं जे सत्य आहे ते फक्त तिला माहिती आहे. माझ्या मुलालाही खूप घोळात घेते असं तिला वाटत असतं. काव्या आणि पार्थने एकमेकांचे हात धरलेले आहेत हे पाहून माननीला मात्र फार राग आलेला आहे आणि ती आता राग इथे व्यक्त करते.